यानंतर थेट पुण्यात जाऊया, कारण पुण्यात गेल्या 5 तासांपासून राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांचं उपोषण सुरू आहे. भर उन्हात खासदार सुप्रिया सुळे या रस्त्याच्या कामासाठी, रस्ता दुरुस्ती करण्यासाठी उपोषण करतायत. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुप्रिया सुळे यांचं हे उपोषण सुरू आहे. त्या तिथे कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. भोरमध्ये बनेश्वर मंदिर परिसरात रस्त्याच्या दुरवस्थेच्या विरोधात सुप्रिया सुळे यांनी उपोषणाचं अस्त्र उगारलेलं आहे आणि जोपर्यंत रस्त्याचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही अशी भूमिका सुप्रिया सुळे यांनी घेतलेली आहे. तर दुसरीकडे सुप्रिया सुळे यांचे कार्यकर्ते सुद्धा आक्रमक झालेले आहेत. 1 किलोमीटरच्या रस्त्यासाठी 5 तासांपासून सुप्रिया सुळे यांनी ठिय्या मांडलेला आहे, उपोषण सुरू केलेलं आहे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर. आपण पाहतोय गेल्या 5 तासांपासून सुप्रिया सुळेंचं हे उपोषण आंदोलन सुरू आहे, मात्र अजून सुद्धा जिल्हाधिकारी काही सुप्रिया सुळे यांच्या भेटीसाठी आले नाहीयेत. आपण पाहतोय खासदार सुप्रिया सुळे यांचं आंदोलन सुरू आहे. कार्यकर्ते सुप्रिया सुळे यांचे आक्रमक झालेले आहेत. गेल्या 5 तासांपासून खासदार सुप्रिया सुळे या भर उन्हात आंदोलन करतायत. या सगळ्या संदर्भात थेट माहिती घेऊया, थेट जाऊया पुण्यात. आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे उपोषणस्थळी हजर आहेत. रोहन, काय सांगशील, गेल्या 5 तासांपासून या रस्त्यासाठी सुप्रिया सुळे यांचं आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे.
स्नेहा, अगदी बरोबर आहे. साधारणतः 9:45 वाजल्यापासून या सगळ्या आंदोलनाला जी आहे ती सुरुवात झालेली होती. खासदार सुप्रिया सुळे अगदी पहिल्यापासून जे आहे ते या ठिकाणी उन्हामध्ये बसलेले आपल्याला पाहायला मिळत होते आणि आता अक्षरशः 5 तासानंतर जे आहे ती ही सगळी स्थिती आपण पाहतोय. आणि आपण या ठिकाणी जर पाहिलं तर स्वतः सुप्रिया सुळे जे आहेत त्या साधारणतः 5 तासापासून या उपोषणामध्ये सहभागी झाल्यानंतर कुठेतरी जे आहे ती साधारणतः या सगळ्या उन्हामुळं ही सगळी स्थिती जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. आणि साधारणतः आपण सकाळपासून सांगतोय की बनेश्वर इथल्या साधारणतः 1.5 किलोमीटरच्या रस्त्याच्या कामासाठी मागील काही दिवसांपासून पाठपुरावा जे आहे त्या सुप्रिया सुळे घेत होत्या, परंतु त्यामध्ये कुठेही यश न मिळाल्यानंतर सुप्रिया सुळे यांनी काही दिवसांपूर्वी ट्विट केलं आणि आंदोलनाचा पवित्रा जो आहे तो स्वीकारलेला पाहायला मिळत होता. परंतु सध्याच्या घडीला ही सगळी स्थिती आपण पाहतो, हे सगळे आंदोलक जे आहेत ते अगदी उन्हामध्ये सकाळपासून या ठिकाणी बसलेले होते. आता उन्हाची तीव्रता जी आहे ती प्रचंड वाढलेली आहे आणि उन्हाची तीव्रता वाढल्यानंतर जे आहे ते कुठेतरी या ठिकाणी पेंडॉल टाकून हे सगळे कार्यकर्ते अजूनही बसलेले आहेत. काही वेळापूर्वी पुण्यातील पत्रकार संघामध्ये जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी जे आहेत ते गेलेले होते, तिथं वार्तालापाचा कार्यक्रम देखील होता आणि या कार्यक्रमाच्या वेळेस जे आहे ते त्यांनी याबद्दल भाष्य केलेलं आहे. परंतु अजून देखील जिल्हाधिकारी असतील किंवा इतर कुठलेही तत्सम अधिकारी अजूनही सुप्रिया सुळे यांना भेटायला आलेले नाही आहेत आणि त्यामुळे हे सगळे कार्यकर्ते कमालीचे आक्रमक झालेले आहेत. आणि जोपर्यंत जिल्हाधिकारी असतील किंवा जिल्हा प्रशासनातील इतर अधिकारी असतील हे येऊन भेटत नाहीत तोपर्यंत हा असाच उपोषणाचा लढा जो आहे तो सुरू राहील अशा प्रकारचं मत जे आहे ते या सगळ्यांनी व्यक्त केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्यासोबत हे सगळे कार्यकर्ते आहेत किंवा तिथले विश्वस्त आहेत जे बनेश्वर मंडळाचे आहेत, तिथले मंदिराचे जे आहेत ते विश्वस्त आपल्यासोबत आहेत. इतका मोठा लढा हा सगळा सुरू आहे. साधारणतः किती किलोमीटरचा हा रस्ता आहे आणि
700 मीटर.
700 मीटरचा, पण का हो एवढी हे
काय आता शासनाचं काय सांगतं ते, आम्ही पाठपुरावा करतो आज 4-5 वर्ष झाली, पण अजून तिकडे काय दुर्लक्षच केलेले शासनाने.
तिथले स्थानिक आमदारांशी तुम्ही बोललात का?
बोललं सगळे म्हणजे आमका करणारे ते निधी एवढा मंजूर झाला आहे, एकमेकावर कॉल करतात.
एकमेकावर कोण नाही.
सुप्रिया सुळे आता खासदार आहेत, त्या स्वतः इतके लढा देत आहेत तरी पण उपोषणाला करायला बसला आहेत, तरी पण त्यांना कुठंतरी आता यश मिळत नाहीये, अगदी अधिकारी भेटायला येत नाहीये, जिल्हाधिकारी भेटायला टाळतायत.
काय तर त्यांचा मी तरी काय सांगणार.
गव्हर्मेंट लपवालपवी करते. गव्हर्मेंट लपवालपवीचा हिशोब करते, बाकी काही नाही त्यामुळे.
त्यामुळेच आपण जर पाहिलं तर साधारणतः ह्या सगळ्या आंदोलनाला आता 5 तास उलटून गेलेले आहेत आणि तरी देखील हे सगळं आंदोलन सुरू आहे. जितेंद्र डुडे यांनी काही वेळापूर्वी प्रतिक्रिया जी आहे ती पत्रकार संघाच्या वार्तालापामध्ये दिलेली आहे. ते म्हणाले आहेत की यामध्ये संबंधित जे काही अधिकारी आहेत ते तिकडे जातील आणि ते बातचीत करतील अशा प्रकारचं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. परंतु अद्याप 5-6 तास होत आलेले आहेत तरी देखील कोणतेही अधिकारी असतील किंवा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडे अगदी काही मीटर अंतर या ठिकाणी त्यांचं ऑफिस आहे तिथून निघून गेले, परंतु त्यांनी लोकप्रतिनिधी असताना म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 5 टर्मच्या खासदार सुप्रिया सुळे ह्या खासदार आहेत आणि 5 टर्मच्या खासदार असताना देखील त्यांना भेटायला येऊ वाटलं न वाटणं जिल्हाधिकाऱ्यांना, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये टीका जी आहे त्या इतर सुप्रिया सुळेंच्या कार्यकर्त्यांनी शहराध्यक्षांनी केलेली पाहायला मिळते. त्यामुळे नेमकं सुप्रिया सुळेंना किती वेळ या ठिकाणी असंच आंदोलन करावं लागणार आहे, कारण का आपण जर स्थिती पाहिली तर माझ्या पाठीमागे सुप्रियाताई आपल्याला बसलेला झोपलेला पाहायला मिळत आहेत, कारण का साधारणतः सकाळी 10 वाजल्यापासून हे सगळं आंदोलन सुरू झालं, 9:45 वाजल्यापासून हे सगळं आंदोलन सुरू झालं आणि अगदी उन्हामध्ये उपोषण जे आहे ते सुरू झालं. परंतु या सगळ्याच्या माध्यमातून आपण हे दृश्य पाहतोय की प्रकृती जी आहे ती कदाचित एवढ्या उन्हामुळे किंवा आपण सातत्याने आपले सगळ्या माध्यमांचे कॅमेरे जे आहेत ते सुप्रिया सुळेंवरती होते. अगदी पाण्याचा घोट देखील सुप्रिया सुळे यांनी सकाळपासून घेतलेला नाही आणि प्रचंड ऊन आहे आणि या सगळ्या उन्हाच्या स्थितीमध्ये ही सगळी स्थिती जी आहे ती सुप्रिया सुळेंची सध्या झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे नेमकं हे आता आंदोलन कधी संपतंय, हे उपोषण कधी संपतंय, काही जिल्हाधिकारी येऊन भेटतायत की नाही किंवा इतर तत्सम जे अधिकारी या सगळ्यातले संबंधित आहेत ते तरी येऊन भेटतायत की नाही आणि त्यानंतर तरी काही ठोस उपाय योजना या सगळ्या ह्यांच्या मागणीवरती केली जाते की नाही हे पाहणं महत्त्वाचं आहे.
नक्कीच रोहन, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते तर सुप्रियाताईंसोबत आहेतच, मात्र त्याबरोबर बनेश्वर मंदिराचे विश्वस्त मंडळ आणि ग्रामस्थ सुद्धा तिथले सगळे रहिवासी त्यांच्यासोबत आहेत.
स्नेहा.
याचा अर्थ सुप्रियाताईंच्या या आंदोलनाला खासदारांचा या सगळ्या त्यांच्या खासदारांच्या आंदोलनाला पाठिंबा आहे इथल्या स्थानिकांचा सुद्धा, असा आपण याचा अर्थ घेऊया. पण यानंतरच आपण आणखी अपडेट तुझ्याकडनं या सगळ्या संदर्भातल्या घेणार आहोत. मात्र तुर्तास धन्यवाद, या सगळ्या संदर्भात तू लक्ष ठेवून राहा. तर काही वेळांपूर्वी आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी सुप्रिया सुळे यांच्यासोबत बातचीत केली होती, पाहूया.
ताई, जवळपास 3 तास होत आले, तुम्ही भर उन्हामध्ये बसलेले आहेत, कार्यकर्ते बसलेले आहेत, प्रशासन दाद देत नाहीये.
ठीक आहे ना, आम्ही महात्मा गांधी आणि त्यांचा सत्याग्रह हा आम्ही जवळून पाहिला आहे. विनोबाजींची आणि महात्मा गांधींची मी भक्त आहे, त्यांनी संघर्ष केला आणि शिवभक्तांसाठी मला आंदोलन किती वेळ करावं लागलं तरी, कारण का बनेश्वर मंदिर हे आमच्या श्रद्धेचं स्थान आहे. स्थानिक भोर, वेल्हा, मुळशी या सगळे, सातारा, कोल्हापूर या सगळ्या भागातले सगळे शिवभक्त तिथे येतात आणि या शिवभक्तांसाठी तास काय किती दिवस इथे बसायला लागलं तरी मी आमच्या भक्तासाठी आमच्या श्रद्धास्थान बनेश्वर, आमचे शिवा, आमच्या ह्या सगळ्या भागामध्ये ही सगळी भूमी छत्रपती शिवाजींच्या छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. त्याच्यामुळे ह्या पावन भूमीसाठी, आमच्या बनेश्वर महाराज मंदिरासाठी आम्ही सगळे शिवभक्त कितीही वेळ लागला तरी शांततेच्या मार्गाने आम्ही बसून राहू.
ताई, तुम्ही 5 टर्मचे खासदार आहात, इतकं लोकप्रतिनिधी आहात, अशा प्रकारे जर लोकप्रतिनिधीला ट्रीटमेंट मिळत असेल तर सर्वसामान्यांना कधी हे भेटायला येतील, त्यांचे कधी काम?
हा प्रश्न मला विचारायच्या ऐवजी सरकारला विचारा,
पण आलं पाहिजे, प्रशासना दबाव आहे कोणावर?
ते मला माहिती नाही.
सरकारचा दबाव आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सकाळपासून या जिल्ह्याचे कलेक्टर जितेंद्र गोडींना धमकी देऊन ठेवलेली आहे. जर ते सुप्रियाताई सुळेंना भेटायला आले तर त्यांची आज संध्याकाळपर्यंत बदली होऊ शकते, असा आमचा त्यांच्यावर थेट आरोप आहे. मान्य नाका कलेक्टर सकाळी 9:45 इथून या गेटमधून आतमध्ये गेलेत. सकाळी 9:45 वाजल्यापासून 12:45 पर्यंत मागचे 3 तास सुप्रियाताई इथं उपोषणाला बसल्यात. हे सरकार एक खोटं हिंदुत्ववादी सरकार आहे.
कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.